14 वर्षाचा वनवास पार पाडून राम वापस आले आणि अयोध्येमध्ये रामाचा राज्याभिषेक सुरू झाला. एक वाक्य बोलतो, लांबवीत नाही, पण रामाच्या डोक्यावर सोन्याची छत्री आणि त्या छत्रीचा दांडा पाठीमागं भरताच्या हातात होता आणि भरताच्या अंगावर फक्त हाडं होते, हाडं. सगळा आनंद अयोध्येतला पाहून भरताच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि ते पाणी भरताच्या डोळ्यातलं बोलत होतं की वाह, काय माझ्या रामदादाच्या राज्याभिषेकाचा आनंद आहे. पण 14 वर्ष माझ्या रामदादाला जंगलामध्ये भटकावं लागलं, याला कारणीभूत फक्त मी आहे. कैकेयीच्या पोटी माझा जन्म नसता झाला, भरत म्हणतो, तर माझा दादा जंगलात फिरला नसता. कैकेयीच्या पोटी मी जन्माला आलो नसतो तर माझे बाबा मरण पावले नसते आणि तिघी माईला कपाळाचं कुंकू पुसावं लागलं नसतं. राम राज्याचा 14 वर्षे सत्यनाश झाला, याला कारणीभूत मी.